नमस्कार, आपण पाहतात रयत संवाद न्यूज चॅनल. अक्कलकोट जिल्हा परिषद गटातील तीन तर पंचायत समिती गणातील चार उमेदवारी अर्ज अवैध. अक्कलकोट तालुक्यातील जिल्हा परिषद व पंचायत समिती सार्वत्रिक निवडणुकीत गुरुवारी अर्ज छाननीच्या दिवशी जिल्हा परिषद गटातील तीन तसेच पंचायत समिती गणातील चार अर्ज अवैध झाले आहेत. जिल्हा परिषद गटातून सत्तर तर पंचायत समिती गणातून एकशे सहा उमेदवारांनी अर्ज दाखल केले होते. चपळगाव गणातील लक्ष्मी किशोर काळे यांचा उमेदवारी अर्ज हा चपळगाव गणातील सूचक नसल्याने अवैध ठरविण्यात आला आहे. शिवसेना ठाकरे गटातर्फे मनोजकुमार पवार यांनी तोळनूर गणातून उमेदवारी अर्ज दाखल केला होता. तोळनूर गण हा नागरिकांचा मागास वर्ग महिला यासाठी राखीव असल्याने मनोजकुमार पवार यांचा उमेदवारी अर्ज अवैध ठरला. सुलेर जवळगे गणातील चंद्रकांत वाघमारे यांचा अर्ज जात वैधता प्रमाणपत्र अर्ज सादर केल्याची पोहोच सादर न केल्याने अवैध ठरला आहे. सलगर गणातील शवाबाई गवळी यांचा उमेदवारी अर्ज जात वैधता प्रमाणपत्र अर्ज केल्याची पोहोच सादर न केल्याने अवैध ठरविण्यात आला. जेऊर गटातील लालचंद नडगम यांनी जात वैधता प्रमाणपत्र पडताळणीकरिता अर्ज सादर केल्याची पोहोच सादर न केल्याने उमेदवारी अर्ज अवैध ठरविण्यात आला. मंगरूळ गटातील भीमाबाई गायकवाड यांचा सूचक दोन ठिकाणी एकच असल्याने उमेदवारी अर्ज अवैध ठरविण्यात आला. सलगर गटातील संजनाबाई बिराजदार यांचा उमेदवारी अर्ज नमुना दोन ब कोरा असून उमेदवारी सदर पक्षाकडून ग्राह्य धरता येणार नाही, यामुळे अर्ज अवैध ठरविण्यात आला.
अशाच नवनवीन घडामोडींसाठी रयत संवाद न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.